एकदा खायला आला मी देईल झापाडा, मी काठी आणणार आणि त्याला काठी.
अरे बापरा, पप्पा चिडलं की रे बघ्या.
हा
धर इकडे, धर बाया, धर इकडे.
बघ्या काय रे,
मोकळं चालून द्यायचं नाही. मी घेते का आराम करतो तुला, हे करतो की
आता उडी उडी मारणार.
चांगली सवय लावतच नाही तर तुम्ही
चांगले आराम कर, छान कर, छान कर, कर.
सारखं त्याला सोडायचं, सारखं मोळायचं, मग तसंच करा म्हणते.
हे तिसरंच घुसला बघा तांगडीत आता. माग घुसला.
त्याला पाडल्याशिवाय कळत नाही.
ही स्टाईल पहिले बघायची बघा, खांजाळा म्हणते माग आणि मी पुढं जातो. हा तांगडीतनं घुसला पलीकडे, परत फिरून येतो पुढं. आला झालं का.
किती का आपण किती का पण करा, किती का पण करा, किती का पण करा. चला,
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
Good morning, welcome to my new blog. काय गार हवा आहे, थंडी वाजते का आया.
ती लिंब आहे ना पलीकडला, पलीकडला पलीकडला तो
काय
त्याच्या अलीकडं आहे बघ कोंबडी वासना.
बाय, मस्तपैकी वातावरण झाले काही. हलकासा पाऊस पण पडलेला आहे, त्यामुळे गारठं एकदम सुटलेलं आहे.
काय म्हणतो काय
मग स्वेटर घातलेलं तरी थंडी वाजते. जायचं जायचं जायचं, चला शिबड पाहिजे दोस्त, जायचं म्हणजे चला जाऊ, जाऊन आलो तोच तर ठीक आहे चला.
बापू चालले.
तर चला आता चाललोय वापस घरी. शांत चित्तेने चाललेलो आहे मी. आणि वातावरण बघू शकता एकदम, म्हणजे दिवसेंदिवस एकदम तुम्हाला वाटणार नाही. आता सकाळच्या 6:45 वाजल्यात, वाटतंय का? नाही वाटणार. आणि वातावरणच असं झालं की खतरनाक, दिवसेंदिवस पूर्ण खराबच होतंय वातावरण. पण हे पाऊस पडत नाही इथं, पाऊस कुठं खाली चाललाय काय कळेना, पाऊस इथं पडतच नाही. ते चल टकण्या, नुसतं वर चढायचं, कुठे वाज घ्यायचा, दुसरं काय नाही करायचं. चला गपचाप चला जाऊया.
लाईट आहे ना फुल.
लाईट आहे तरी चालू झाली नाही. 2-4ला बटणं दाबली करावं लागते आणि मग जाऊन परत बटणं.
काल पंखा मी 4 वेळा काल केलं तसं, पण काय चाललं नाही.
तेव्हा त्यावेळी लाईटच नव्हती, लाईटच नव्हती, कमी होते एकदम.
मोटर ना हे पाणीवर की किती आहे भाऊ गरम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मला टाइम नाही रे, माझं काम करते
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
आजकाल
का नाही इष्ट टाइम घालवायचा आपल्याला सवय नाही.
मोठी.
नाही त्या गोष्टी,
चला चहा पिऊ. ह्यांचं काय दररोजच आहे.
नाही त्या गोष्टी नाद लावत बसायचं.
काय ग?
भाजी थोडी झाली असती पण आता पोहे कशाला करायला, पोहे करून ठेवू का मग?
आ कशाला गडबड करते आज? एक चार चपात्या करून.
मोठ्यानं बोलायचं.
गडबड कशाला करत्या बोधे म्हणलं काय म्हणते गडबड नाही.
चला
नंतर केला. आज 17 तारीख डॉक्टरनं सांगितलं तसं.
इकडे कपडा
आता काय सुद्धा बोला ना आपण,
थांब ना जरा.
काही बोलण्यासारखं नाहीच राहिलं आता.
तू जा गाडी तुझा पटपट पटपट आवर.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
काय बोलणार आहे तेव्हा
मग दररोज दररोज हे हे शान्या
यात नाही
तेव्हा हा
दररोज काय करायचं नसतंय, त्याला
हेच नाही.
हा
इंटरेस्ट नसतोय.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
गाडी बिडी तुझं जा.
रोजच्याला हेच नाही त्याला.
ह्यांच्याबद्दल बोलले की लगेच खुश होतात.
ना रोजच्याला हेच नाही ना त्याला.
काय आता बोलणार ते काय नसते, पण ते माणसानं सुधरावं तर रोज दाखवते तरी सुधरणार.
एक कधीतरी एखादी बिघडलं असतं ठीक आहे. रोज म्हणलं त्याला काय, रोज नाही बघ्या कुठं बसता मला.
मला वाटलं सुधारले असतील पण सोयी काय.
तू कोण सुधरवणार होय?
मी म्हणलं काय अजून कोण आहे.
मुलगा रे.
शेंगी आमची इकडे झोपली आहे. शेंगी हिचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
आवर पटकन.
चला आता दूध आणा जाऊया. Bye bye. काहीच साहेब इथं पसरलेले आहेत. चला पटकन आवरू आणि जाऊ आपल्या कामाला, आणि मग तुम्हाला आल्यावर भेटतो. आज पप्पा करतात मग
कशाला पप्पा करतेस, मीच करते. पप्पाला हलवा म्हणलं.
फक्त घालून हे करतात वेळ.
मोठं चाललं होतं,
कांदा बिंदा कापतात. आज काही तर स्पेशल आहे
मोठं चाललं होतं म्हणून म्हणलं.
असं आहे वेळ.
खरेदी न्याय नाही काय करायचं, खरेदी न्याय नाही
आ म्हणजे काय झालं?
म्हणजे काय झालं तुम्हाला म्हणायचं आहे काय?
मग तुम्हीच काय केला, कोणी कालवण कोणी केलं?
मी आता मिक्सर ही कुणी आणला, काय केलं
मी ते काय करते आता?
पाहिजेच मग त्याला तिकडं थोडं शिकवायचं.
कशाला मिक्स करायला कालवण? अरे येडं होईल.
काय हिला काय माहिती. मटकी मटकी जोड हाय एका लावणार.
हा येडं होईल म्हणजे
बर चला लवकर पटापटा कपा.
हा
संडासचा तर त्रास.
साहेबांना लागल्यात भुका आमच्या. साहेब आमचे असे बसलेले आहेत, चमकते डोळे. अरे बापरा, उड्याच मारता आमचं.
बस बस,
आशीर्वाद आशीर्वाद. सदा सुखी राहा, सदा सुखी राहा. कशिम कशिम करतीन तुझी कुशिम कुशिम करीन.
तुमचं लक्ष इकडं आणू नका, तिकडं सवय लावा.
चला हो आई हो.
दक्षिण पश्चिम तिकडंच करा.
चला
हा तिकडंच करा.
चार चार दुनिया चारित्र्य कोण.
चला लवकर चला. आज आहे स्पेशल बघू शकता मिसळ चपाती, पाव नाही मिसळ चपाती गाईज. लोकांकडे मिसळ पाव असतात, आमच्याकडे मिसळ चपाती आहे.
नाही, पुरी झाली पण नाही आता कशाला मरत नाही.
तेलकट नको आहे तुम्हाला तर काय करायचं?
त्याला कट नको म्हणते ते, त्यामुळं
बर
एकच द्या की.
हे दोन्ही ती कांदा बी द्या.
चला खाऊया, मग भेटूया तुम्हाला.
कोणाला खातो?
एकदा खायला आला मी देईल झापाडा, मी काठी आणणार आणि त्याला काठी.
अरे बापरा, पप्पा चिडलं की रे बघ्या.
हा
तर इकडे
बघ्या काय रे,
मोकळं चालून द्यायचं नाही. मी घेते का आराम करतो तुला, हे करतो की
आता उडी उडी मारणार.
चांगली सवय लावतच नाही तर तुम्ही
चांगले आराम कर, छान कर, छान कर, छान कर.
सारखं त्याला सोडायचं, सारखं मोळायचं, मग तसंच करा म्हणते.
हे तिसरंच घुसला बघा तांगडीत आता. माग घुसला.
त्यांना पाडल्याशिवाय कळत नाही.
ही स्टाईल पहिले बघायची बघा, खांजाळा म्हणते माग आणि मी पुढं जातो. हा तांगडीतनं घुसला पलीकडे, परत फिरून येतो पुढं. आला झाला का
किती का आपण किती का पण किती का पण किती का पण. चला चल फिरायचं फिरायचं आपण, चल चला चल ये चल तर
गेला घुसला
जाऊ दे त्याला, त्याला नाही
तिरकं तिरकं.
आडवं येते तिकडे जा की, दिवसभर इथं तर नसतो तिकडं. माझ्याकडे काय इथं?
काय नको पाहिजे, सवय लावणार लावू दे तेच
हा जा तिकडं,
गेलं परत.
त्याची सवय लावली, त्याने सवय लावली तो त्यात.
त्यांनी लावल्या ना, तेच की त्यांनी लावल्या ती हे करायची सवय खाजायची.
हा, तो अजिबात त्याला
आणि आता अंगलट यायला आली की लगेच कसं चिडतात की. हा वांग्यानं हे बघा झोपते <laughs> तोंड पाहिजे खाजायच्यात मुद्दाम.
जरी या जरी इकडे इकडे जा
जा पळ जा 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 तेव
चल ये ये इकडे
जा ये.
तोक जा तोक ती तोक जा.
इकडे. अरे कानापाशी खांजळ बापाने
काय कानाला सवय
नाही कानावी नाही बाबा, कानावी खांदळत नसतो, मला माहिती आहे. मी नसतो याच्या करतो.
नाही, त्यांनी ह्या साईडला खांजळलं तिकड.
हां
साहेब बघ त्या स्टिकचा विचार करतात. हाय का नाही, हाय का नाही, का टकण्या.
दे जा दे जा दे जा.
हा द्या द्या तुमच्या हातानं, तुमच्या हातानं त्याला लय आवडतं.
होय होय,
बड़ा हरामी हो बेटा।
माझ्या हाताने आवडत नाही, द्यायचं सांगायचं याला आहे.
नाही का, तुमच्याकडे आले म्हणलं तर तुमच्या हातातच आवडतं.
होय होय, मी तेच करतो की.
मग ती मागं मुद्दाम शिफ्ट हलवत थांबलावे. अगं बापरा, द्या म्हणते तुम्हीच. ठीक आहे, शेपूट किती जोर जोरात हलवते न काय बघता, नुसतं ते स्तब्ध उभारलाय.
हे लाईट कशाला लावली इकडे याला?
तिला दरवाजा कॅने लाईट लावा आता, घालो बाहेरची. मग पावलं आता कशाला वाचल्या गारट्याचं
मी ते पावलं मारते. काय म्हणतोस काय?
काय
मग पाव
बघ येईल गे दिल्याला. चल बघ या चल.
हे असं असते. स्टिक द्यायला गेलेले आहेत. आता स्टिक दिल्यानंतर त्याची नुसती पळापळ बघा कशी असते स्टिक दिल्यानंतर ना, एवढं ते हावर आहे ना स्टिकला. आता बघा माझ्या दिली बघा, देते देते देतातच. नुसतं स्टिक जसं तोंडात दिलं ना तसं असा गडी पळत येते ना, जसं की त्याला काय वर्ल्ड कपच मिळाला क्रिकेटचं. म्हणजे आला आला, आता येतोय बघा, आला बघा बघा तोंड बघा, हा टकने गेला, सुरू केला बाहेर खाऊ. चला ब्लॉगला इथं संपवतो मग. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तपतले बाय.